नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असा पापड रेसिपी दाखवणार आहे. तर खानदेशात हा पापड आवर्जून केला जातो. तर हा पापड आहे चिकणीचा. तर इथे मी तीन किलो लाल चिकणी घेतलेली आहे बघा. ही आपण एका मोठ्या भांड्यामध्ये अशी काढून घ्यायची आहे. तर ही अशी लालसर असते, यामध्ये सफेद कलरची पण मिळते. तर ही आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे चार ते पाच वेळा, किंवा हे मातीचं पाणी निघेपर्यंत. यामध्ये बारीक माती वगैरे धूळ असते तर ती अशी निघून जाते. तर हे आपल्याला चार पाच वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर पाणी टाकून दहा ते पंधरा मिनटं ही अशीच पाण्यात भिजून घ्यायची आहे. एक पंधरा मिनटं झाले की त्यानंतर आपण इथे गाळणी घ्यायची आहे आणि ही आपल्याला गाळणीमध्ये रोळून रोळून टाकायची आहे. हे बघा, हात असा गोल गोल करायचा म्हणजे हातामध्ये छान अशी चिकणी येते आणि खाली खाली रेती गोळा होत राहते. तर अशी रोळून काढायची. तर इथे मी सगळी अशी काढून घेते आणि शेवटी जे असतं ते हळूहळू काढायची, जेणेकरून यामध्ये खडे रेती काही असेल ते निघतं. तर इथे आपण लास्टला ही तीन चार वेळा धुवायची आहे, पाणी बदलायचं आहे म्हणजे. आणि हे बघा, थोडीशी राहिली की यामध्ये तुम्हाला रेतीचा आवाज येणार आणि हलक्या हाताने ही अशी काढत जायची. तर पुढे तुम्हाला दिसेलच यामध्ये किती रेती आहे. तर अशी ही चिकणी सगळी आपण काढून घ्यायची आहे बघा. चिकणी खूप पौष्टिक असते आणि खानदेशात खूप पूर्वीपासून बनवले जातात हे. तर इथे पारंपरिक रेसिपी आहे ही, तर ती तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, इथे आपली ही रेती निघालेली आहे, खडे निघालेले आहे. आता आपण हे साईडला करूया आणि इथे जी आपण चिकणी काढून ठेवलेली आहे गाळणींमध्ये पाणी निथळण्यासाठी, ते पाणी आपण पूर्णपणे निथळून घ्यायचं पंधरा वीस मिनटं. त्यानंतर मोठी अशी पाटी घ्यायची, त्यामध्ये एक कॉटनची बेडशीट किंवा पातळ ओढणीचा कपडा वगैरे घ्यायचा आणि त्यामध्ये ही चिकणी आपण काढून घ्यायची आहे. त्यानंतर ही चिकणी काढून झाली की या बेडशीटला आपण पक्कं असं गुंडाळून घ्यायचं आहे बघा, अशा पद्धतीने, जसं आपण गसोडं वगैरे बांधतो त्या पद्धतीने असं घट्टसर दाबून ठेवायची आहे. इथे गाठ पण मारू शकतो आणि यावर झाकण ठेवून आपल्याला रात्रभर ही अशी ठेवायची आहे दहा ते बारा तास. सकाळी बारा तासानंतर दाखवते. तर इथे बघा, छान अशी वाळलेली आहे. हलकीशी ओलसर असते, तर ही आपण घरात पण वाळवू शकतो किंवा उन्हात पण वाळवून घेऊ शकतो. तर इथे दोन ते तीन तास मी वाळवून घेणार आहे. एक तास मी घरात ठेवली, त्यानंतर दोन तास मी उन्हामध्ये वाळवून घेतली. हलकीशी ओली असते, खूप कडक करायची नाही, वाळवायची नाही आणि खूप ओलीशी पण राहू द्यायची नाही. वाळली की छान गिरणीमधून ही दळून आणायची आहे.
तर बघा छान असं पीठ तयार होतं आणि आपली रवा गाळायची गाळणी असते त्याने हे पीठ आपण गाळून घ्यायचं आहे. तर इथे आपण जेव्हा चिकणी दळायला देतो त्यामध्ये आपण साबुदाणाही दळायला देऊ शकतो. साबुदाणा हलका भाजून घ्यायचा आणि तो त्यामध्ये टाकून मग दळू शकतो. तर इथे असं हे संपूर्ण पीठ गाळून घ्यायचं आहे. बघा इथे सासूबाई मला मदत करत आहे. तर संपूर्ण पीठ गाळून घ्यायचं, कोंडा बाजूला ठेवायचं. बघा किती छान कोंडा, सगळा कोंडा निघून गेलेला आहे. पीठ आपलं छान असं तयार झालेलं आहे. पीठ कुठल्याही पातेल्याने मोजून ठेवायचं, म्हणजे सकाळी आपल्याला घाई होणार नाही. आणि आता हे पीठ आपण झाकून ठेवूया. त्याच्यानंतर रात्रीच आपल्याला हे बघा थोडीशी दगडफूल, दोन तेजपान आणि मापाचा अर्धा कप भरून धणे घ्यायचे आहे आणि ते मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे. तर इथे खूप बारीक पेस्ट करायची नाही आणि खूप जाडसर नाही, हलकंसं जाड पाहिजे. हे आपलं वाटून झालं, आपण बाजूला काढून ठेवायचं. त्याच मिक्सरच्या भांड्यात पाव कप बडीशेप, पाव कप जिरं आणि पाव कप भरून ओवा टाकायचा आहे. तर जिरं तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. हेही आपल्याला अगदी दोन चार सेकंड फिरवायचं आहे. आबडधोबड आहे बघा, असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आणि हा मसालासुद्धा आपण एका वाटीत काढून घेऊया. पाव कप भरून सफेद तीळ घेत आहे. तर तीळ नक्की टाका, छान लागते चव त्यामुळे. इथे आता हा मापाचा अर्धा कप आहे, तितका भरून मी मीठ घेतलेला आहे. आपण नंतर कमी करू शकतो, तर इतकं मीठ लागत नाही. त्याच मापाने अर्धा कप भरून फुलाखार घ्यायचा आहे सफेद, तो चुरून घ्यायचा आणि मग मोजायचा. हा सगळा मसाला वाटीत काढून झाकून ठेवायचा. रात्री आपल्याला साबुदाणा भिजत टाकायचा आहे, तर मापाचा एक कप भरून साबुदाणा टाकायचा आहे, साधारण दोनशे ते अडीचशे ग्राम. तर रात्री स्वच्छ धुवून तो पाणी टाकून रात्रभर भिजून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता सकाळी आपण ज्या पातेल्याने पीठ मोजलेलं आहे त्याच्याने आपल्याला पाणी मोजायचं आहे. तर इथे मोठ्या एका तगारीमध्ये आपण हे सुक्कं पीठ काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपल्याला तीळ, बडीशोप, जिरं ओवाची पावडर, धने, दगडफूल आणि तेजपान याचा मसाला टाकायचा आहे. त्यानंतर इथे फुलाकार टाकून घेत आहे. मीठ आपण कमी घ्यायचं आहे, तर इथे पाव कप मी मीठ टाकलेलं आहे, लागेल तर आपण टाकू शकतो. तर इथे हे सगळ्या कोरड्या वस्तू आधी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ घेताना ना आपण पापडखार टाकतो तो खार असतो, तर त्यामुळे मी इथे पन्नास ते साठ ग्राम मीठ आधी टाकून घेतलेलं आहे. चव बघून आपण नंतर वाढवू शकतो. आता हे सुकं पीठ मिक्स करून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला छान असं पातळसर भिजून घ्यायचं आहे. तर एक पातेलं भरून हे सुकं पीठ होतं, तर एक पातेलं भरूनच मला इथे पाणी लागलेलं आहे. तर मी थोडं थोडं पाणी टाकत हे छान असं हे पीठ तयार करून घेत आहे. तर हे पीठ व्यवस्थित भिजलं की आपल्याला आंदणमध्ये टाकायच्या वेळेस घाई होत नाही, गठोळी वगैरे पडत नाही. तर हे आपण करून ठेवायचं आहे. हे सगळं सकाळी करायचं पापड करायच्या वेळी.
तर बघा, हे छान असं आपण पीठ मस्त असं भिजून घेत आहोत. मी संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे, जेणेकरून तुमच्याकडून काही चुका व्हायला नको. ज्या चुका माझ्याकडून झालेल्या आहे त्या मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर हे बघा, हे पीठ आपण छान असं भिजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पातळसर भिजवायचं आहे. आता हे पीठ भिजून झालं की आपण आता हे सगळं साहित्य बाहेर घेऊन जायचं. जिथे आपण चुल्हा मांडलेला आहे, चुल्यावर मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याला थोडं तेल लावून घेतलं आणि यामध्ये दोन पट पाणी टाकून घेतलेलं आहे. जितकं एक पातेलं भरून पीठ होतं त्याच्यात दोन पातेलं भरून पाणी टाकून पाणी उकळलं की त्यामध्ये भिजलेला साबुदाणा टाकून ढवळून घ्यायचा आणि एका व्यक्तीला मदतीला घ्यायचं. जे आपण पीठ भिजून ठेवलेलं आहे चिकणीचं ते दुसऱ्या व्यक्तीने पीठ टाकायचं आणि एका व्यक्तीने हे असं मिक्स करत असं छान असं खिशी घ्यायची आहे. हे बघा, तर आपण इथे हा घाटा बनवत आहोत. तर चिकणीचे आपण पान पापड बनवत आहोत, म्हणजे थापलेले पापड बिवडीप्रमाणे. तर इथे आपण कंटिन्यू हे ढवळत राहायचं आहे आणि जाळ कमी करायचं आहे. तर हे बघा, कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. हे सोडून दिलं तर यामध्ये गाठ वगैरे पडू शकते, त्यामुळे हे सोडायचं नाही. आणि आता इथे ही जुनी चिकणी आहे, तर आपल्याला साईडला गरम पाणी ठेवायचं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला लागेल त्याप्रमाणे अंदाजाने पाणी टाकायचं आहे. तर इथे मला संपूर्ण ह्या पिठाला साडेतीन ते पावणे चार पट पाणी लागलेलं आहे. ही जुनी चिकणी होती, नवी चिकणी असली तर दीड ते दोन पट पाणी लागतं. तर इथे एक पातेलं भरून पीठ होतं, त्याला साडेतीन पातेले गरम पाणी लागलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत हे छान असं मिक्स करत खिशी घेत आहोत. तर बघा, छान असं हटून घ्यायचं आहे आणि जाळ आता थोडा वाढवलेला आहे. हे मस्त असं छान पातळसं करायचं आहे, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही. तर हे बघा, अशा प्रकारे हे पीठ व्हायला हवं. आता आपण यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं शिजून घ्यायचं आणि पुन्हा चेक करायचं, खालीवर करायचं. त्यानंतर हे आपल्याला साधारण कमी आचेवर तीस मिनटं शिजून घ्यायचं आहे. याला छान अशी चमक येते, चकाकी येते हे शिजलं की. हे बघा, खालीवर करायचं आणि आपण हात ओला करून हे पीठ आपण बघून घ्यायचं आहे, हाताला चिटकायला नको. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे माझं पीठ अजून दहा मिनटं शिजायला हवं होतं, इथे ही थोडी मिस्टेक झाली. त्यानंतर ताटं घ्यायचे, ताटावर ओला कपडा करून टाकायचा, त्यावर हा घाटा एक एक दीड दीड पळी टाकायचा आणि असा पापड थापून घ्यायचा आहे. आणि पापड आपल्याला खाटीवर टाकायचे आहे. तर खाटीवर साडीचा कपडा टाकून घ्यायचा, साडी थोडी ओली करायची आणि पापडचा कपडा उचलून तो उलटा करायचा आणि अलगद तो पापड निघतो मग. तर इथे बघा ताट ठेवलं, त्याच्यावर कपडा ठेवला, थोडंसं पाणी लावायचं कोमट आणि त्यानंतर घाटा टाकायचा. हाताने असं व्यवस्थित थापून घ्यायचं एकसारखं आणि आपल्याला हा वाळत टाकायचा आहे. अशा पद्धतीने कपडा दोन्ही बाजूले पकडला की असा उलटा करून खाटीवर छान असं लाईनसर टाकून घ्यायचे आहे सुकवायला. तर हे दिवसभर असे वाळवून घ्यायचे आहे उन्हामध्ये. हे छान असे आपले झालेले आहे बघा चिकणीचे पापड. हे दिवसभर सुकले की संध्याकाळी साडी अशी उलटी करायची आणि मागच्या बाजूला इथे आपण थंड पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे नॉर्मल पाणी. साडी पाच मिनटं भिजली की पापड हे पटापट निघतात मग. तर इथे बघा माझी सासूबाई आणि मावस सासूबाई मदत करत आहेत. तर साडी भिजली आणि हे बघा अलगदपणे हे पापड मग निघत जातात. हे असे सगळे पापड काढून घ्यायचे आणि खाटीवर आपल्याला रात्रभर त्याच्यावर बारीक बेडशीट टाकून ठेवायची आहे, जेणेकरून ते वाकडे व्हायला नको आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा हे कडकडीत उन्हात चांगले सुकून घ्यायचे आहे बघा. तर इथे बघा तुम्ही माझे पापड बघू शकतात, हलकेसे तडा गेलेले आहे. तर हे अजून दहा मिनटं पीठ शिजलं असतं तर बहुतेक हे तडा गेले नसते किंवा आजकाल वेगवेगळ्या प्रकारच्या चिकण्या येतात त्यामुळे थोडी ही मिस्टेक झाली असेल. तर हे पापड सुकून झाले की इथे आपण भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर भाजत आहे. तर आपल्या चुल्यावरच्या हारवर खूप छान भाजले जातात हे, किंवा मायक्रोवेव्हमध्ये किंवा तळूनसुद्धा छान फुलतो आणि खायलाही खूप छान असतो. ती नरम असतो, छान लागतो खायला. नक्की एकदा बनवून बघा, बहुतेक माझ्यापेक्षाही तुमचे पापड छान येतील. तर करून बघा नक्की अशा प्रकारे. तर बघा पापड छान भाजून झालेला आहे, मस्त फुललेला आहे. यामध्ये पीठ बनवताना तुम्ही थोडी सवागी पण टाकू शकता, त्याने वाक येतो पिठाला. तर मला भेटली नव्हती त्यामुळे मी टाकली नाही. तर बघा आपण हा पापड भाजलेला आहे, यावर थोडंसं तेल टाकायचं, तेल सगळीकडे छान पसरून घ्यायचं आणि मस्त हा पापड खायचा, खूप भारी लागतो. तर नक्की बनवून बघा. कसा वाटला तुम्हाला हा चिकणीचा पापड, कशी वाटली रेसिपी तसं कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपी.